मिरजेत महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांनी आपला मतदान हक्क बजावला. चांगले शासन आणण्यासाठी, लोकशाही बळकटीसाठी सर्वांनी मतदान करावं, सुरेशभाऊ खाडे. महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांनी सहपत्नी मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान सर्वांनी करावे असे आवाहन केलं आहे. मिरज विधानसभा निवडणुकीची आज मतदान प्रक्रिया सुरू झाली. सकाळपासून मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या रांगा लागल्या असून मिरज शहरात आयडियल इंग्लिश स्कूल येथे मतदारांच्या रांगा पाहायला मिळाल्या. पालकमंत्री आणि या निवडणुकीतील भाजपा महायुतीचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांनी रांगेत उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
आज 2024च्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं आज महाराष्ट्रभर मतदान होतंय. मतदानाचा आज शुभ दिवस मानला जातो. जसं आपले शुभ दिवस असतात त्यातलं मतदान करणारे हा एक शुभ दिवस सगळ्यांना प्रत्येकाला आहे. आम्ही आमच्या सहकुटुंबीय आज आम्ही मतदान केलं. मी जनतेला आव्हान करतो की आपणही सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या हक्काचा बरोबर उपयोग करून घ्यावा. आणि निश्चितच जास्तीत जास्त मतदान कराल तर चांगलं प्रशासन मिळेल. चांगलं प्रशासन झालं तर आपल्याला चांगला विकास मिळेल. ह्या माध्यमातून सगळ्यांना माझं आव्हान आहे, विनंती आहे की आपण सर्वांनी मतदान करावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.